नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपल्याला करायच्या आहेत सांजुऱ्या. तर आज आपण साखरेच्या सांजुऱ्या करणार आहोत. तर गुळाच्या सांजुऱ्यांचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. गुळाच्या सांजुऱ्याही अप्रतिम झालेल्या आहेत, खूपच छान झालेल्या आहेत. तर तुम्ही आपल्या चॅनलला जाऊन गुळाच्या सांजुरीचा व्हिडिओ पाहू शकतात. तर आज आपण करणार आहोत साखरेच्या सांजुऱ्या. तर सांजुरी करण्यासाठी आपल्याला सर्वात पहिले मोहन तयार करून घ्यावं लागतं. तर आज आपण मोहन करून घेऊया. मोहनासाठी आपल्याला रवा भाजायचा आहे. तो कढईत मी एक चमचा तूप घालते आणि आपण त्यात टाकणार आहोत मेजरमेंट कपने मी मो प्रमाण घेतलेलं आहे. एक कप रवा घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आणि आपल्याला याला सारखं भाजत राहायचं आहे. याला आपल्याला पू पूर्ण असं लाल किंवा असं खरपूस खमंग नाही भाजायचा आणि या कच्चा पण नाही ठेवायचा आहे. याला आपण मध्यम भाजणार आहोत. हा रवा भाजताना आपल्याला याला करपू द्यायचा नाही आहे. अगदी असं हाताला गरम लागायला लागला, वाफ लागायला लागली की आपण याला बंद करून देणार आहोत. खूप भाजला, खूप अगदी खरपूस केला तर आपल्या सांजुऱ्या करताना त्या सारख्या फुटून जातात, छान बसत नाही. आणि कच्चा ठेवला तर अगदी गच्च कच्च लागतात, गोळा होऊन जातो आतमध्ये मोहनचा. त्यामुळे याला या पद्धतीने भाजायचं आहे. आता हा छान गरम झालेला आहे, थोडासा रंग बदलला आहे याचा. तर आता आपण गॅस बंद करून देऊया आणि कढईत न राहू देता आपण याला एका ताटात काढून घेणार आहोत. ताटात याला गार करून घेऊया. गार झाल्याशिवाय आपण याला साखर नाही लावू शकत. गार झालं की आपण याला साखर लावणार आहोत. रवा आपला छान गार झालेला आहे. आपण याच कपाने रवा मोजला होता म्हणून याच कपाने एक कप पिठी साखर आपल्याला या रव्यात टाकायची आहे. जेवढा रवा तेवढी पिठी साखर घ्यायची. आणि यात टाकूया आपण आता अर्धा चमचा वेलची पूड. आणि आता ही साखर मस्त याच्यात एकजीव करून घ्यायची आहे. हे छान एकजीव करून झालं. आता हे कोरडं आहे भरपूर, तुम्ही म्हणणार याची सांजुरी आपण कशी करू शकतो. तर आता आपण याला दूध घ्यायचं आहे, हातावर घ्यायचं आणि या पद्धतीने थोडंसं लावायचं आणि याला पुन्हा मिक्स करायचं आहे. पूर्ण गच्च गोळा पण नाही होऊ द्यायचा. याला दूध लावायचं आहे आपल्याला थोडं थोडं. परत मिक्स करून घेऊया. असं कोरडंच आहे अजून हे. अर्धा कप दूध आपल्याला लागलं आहे, लावून द्यायचे. मस्त एकजीव करूयात. या पद्धतीचं आपल्याला याला दूध लावायचं आहे. तर आता आपण याला एका वाटक्यात काढून घ्यायचं आहे.
हे मोहन आपल्याला आता एक आठ ते दहा तासांसाठी आपण याला झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून दूध, साखर आणि रवा छान मस्त एकजीव होईल, मुरेल आणि मस्त मोहन थोडंसं फुलून पण येईल. आता आपण याला एक दहा तासांसाठी झाकून ठेवणार आहोत. आपल्याला आता सांजोरीचं मोहन पाहून घ्यायचं आहे कसं झालं आहे ते. छान मस्त फुलून आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मऊ पण झालेलं आहे आता हे. हे पूर्ण कोरडं पण नाही झालेलं, खूप कोरडं झालं तर आपण याला पुन्हा दूध लावू शकतो, पण एकदम छान झालेलं आहे. असं असं लाडू वळत आहे, त्याच्यामुळे मस्त झालेलं आहे. तर आता आपण लगेचच सांजोरीचं भरण्यासाठी मैदा भिजवून घेऊया. एका ताटात मैदा चाळून घेतला आहे. तर आपण आता तेलाचं मोहन देणार आहोत. गार तेलाचंच मोहन द्यायचं आहे, गरम तेलाचंच दिलं पाहिजे असं काही नाही. आता तेल मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. मोहन छान लागून गेलेलं आहे. मूठ पडेल असं मोहन लावायचं आपल्याला, मस्तच लागलेलं आहे. आता आपण यात थोडं थोडं पाणी घालून मस्त घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा छान मळून झालेला आहे, खूप कडक नाही आणि खूप मऊ पण नाही. आता आपल्याला थोडंसं तेल लावून द्यायचं आहे आणि दहा मिनटासाठी आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत. दहा पंधरा मिनटं झाली आहे. याला खूप वेळ भिजवायची गरज नसते. मस्त मऊ गोळा झालेला आहे. आणि एवढ्या गोळ्याच्या सांजुऱ्या करून घेऊयात. त्यासाठी लाट्या करायच्या आहेत, त्या लाट्या करून घेऊया. आता आपल्याला ही लाटी पूर्ण न लाटता आपल्याला फक्त थोडंसं या पद्धतीने तिला करून घ्यायचं आहे. आपण हातानेही करू शकतो, पण पटपट काम करायचं असेल तर ही थोडी सोपी आयडिया. बस एक लाटी घ्यायची आणि आपले जे संजुरीचं मोहन आहे आपण जे मिक्स करून घेतलं आहे छान, तर मस्त असं लाडूसारखं वळायचं. पूर्ण असं दाबून घट्ट लाडू नाही करायचं, अगदी हलक्या हाताने असं गोल गोल करून घ्यायचं.
आणि यात असं भरून या पद्धतीने आपल्याला सांजुरी भरून घ्यायची आहे. आतमध्ये सारण दाबायचं आणि आपल्या या अंगठ्याने मैद्याची पारी अशी वरवर आणायची. अशा पद्धतीने आपल्याला ह्या एवढ्या भरून घ्यायच्या आहेत. आपल्या सांजुरीचं मोहनही छान तयार झालेलं आहे आणि मैदाही छान भिजवला गेलेला आहे, त्यामुळे पटापट सांजुरी भरली जाते. अतिशय छान अशी ही खायलाही खूप छान लागते. मस्तच. आता आपल्या सर्व सांजुऱ्या, सर्व म्हणजे ह्या पाच सहा सांजुऱ्या मी भरून घेतल्या आहेत. ह्या तुम्हाला मी दाखवते. हिला सर्वात पहिले डायरेक्ट लाटणं न लावता आपण हिला पहिले हाताने थोडंसं प्रेस करूया आणि ती हलकं हलकं असं लाटून घ्यायचं आहे. खूप पातळ लाटायचं नाही, खूप जाड पण राहू द्यायचं नाही. या पद्धतीने असं आपण हे आता लाटून घेणार आहोत. सर्व तापून गेलेलं आहे. आता आपण सांजोरी तळून घेऊया. तेल तापवून घ्यायचं आणि मग मध्यम आचेवर करून घ्यायचं आहे गॅस आपल्याला. मीडियम फ्लेमवरच आपण तळणार आहोत. ती तळली जाते अशी मस्त वर फुगून आली ती, तर मग आपण तिला वरून असं तेल टाकायचं आहे. तिथे अजून छान टम्म फुगून येईल मस्तच. अलगद तिला उलटी करून घेऊया आणि मीडियम फ्लेमवरच यांना तळायचं आहे. दोघं बाजूनी छान तळल्या गेली की मग आपण त्यांना काढून घ्यायचं आहे. खूप जास्त लाल पण नाही होऊ द्यायच्या आणि खूप कच्च्या पण नाही राहू द्यायच्या. या पद्धतीने आपल्याला सर्व सांजुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. सांजुऱ्या आपल्या आता सर्व तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकतात अतिशय सुंदर, चविष्ट आणि अशा मस्त झालेल्या आहेत. खुसखुशीत पण झालेल्या आहेत. अजिबात वातड्या झालेल्या नाही किंवा मऊ पण पडलेल्या नाही आहेत. खूपच छान अशा झालेल्या आहेत. तर आजच्या सांजुरींची रेसिपी आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असेल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.